एक घर होतं जे शहराच्या मधोमध बसलेलं होतं आणि ते घर दिसायला एवढं सुंदर होतं की त्या घराकडं कुणी जरी बघितलं ना तर त्याला वाटेल की यार कदाचित असं घर आपल्याला पाहिजे. पण त्या घरामध्ये ना एक प्रॉब्लेम होती. त्या घरामध्ये जो पण परिवार राहायला जायचा त्या परिवारासोबत एक खूपच भयानक घटना घडायची आणि ती घटना इतकी खतरनाक होती की जेव्हा ती घटना घडली त्यावेळेस आजूबाजूच्या परिसरामध्ये जे राहणारे परिवार आहेत ना, आणि जर त्या परिवारापैकी कुणी जरी ती घटना बघितली तर त्यांच्या तळपायाखालची जमीन सरकायची. एवढी भयानक तिथं घटना घडायच्या. आता ते घर एवढं मोठं होतं आणि एवढं चांगलं दिसायला होतं, पण त्याची जी किंमत होती ना ती फारच कमी होती. त्या घरामध्ये जितके पण परिवार राहायला गेले त्यातला एकही माणूस जिवंत वाचलेला नव्हता. आता ते घर पूर्ण ओशाळासारखं त्या पूर्ण शहराच्या मधोमध पडलेलं होतं. आसपासमध्ये जे पण लोकं होते त्या सगळ्यांना माहिती होतं की हे घर विकत घेतल्याच्या नंतर काय होतंय आणि काय होणार आहे. त्यामुळे त्या घराला कुणीही विकत घेत नव्हतं. तसंच पडलेलं होतं, बेवारस घर, त्याला मालकच नव्हता आणि जे मालक होता ते या जगामध्येच नव्हता. तर एक एका कंपनीमध्ये काम करणारा एक कर्मचारी, त्याची बदली त्या शहरामध्ये होते. आता तो जो कर्मचारी होता तो डिझेल कंपनीमध्ये काम करायचा, जिथं डिझेल डिझेल वगैरे बनतं ना त्या कंपनीमध्ये तो काम करायचा. त्या कंपनीचं नाव मी घेत नाही आहे, पण त्या कंपनीमध्ये तो काम करायचा आणि त्याचं ट्रान्सफर त्या शहरामध्ये झालं होतं आणि त्याला अर्जंटमध्ये एक घर पाहिजे होतं. असं त्याचं ठरलं होतं की आता जे आपण वेळेस आपलं ट्रान्सफर होणार आहे त्यावेळेस आपण त्या शहरामध्ये कायमचंच बसायचं. आणि त्याचं लास्ट ट्रान्सफर होतं आणि त्याने त्याच्या वरच्या साहेबांना बोलला होता की बाबा आता मी ज्या पण शहरामध्ये ट्रान्सफर घेईल त्या शहरामध्ये मला कायमचं बसायचं आहे. त्या हिशोबानं तो त्या शहरामध्ये एक घर बघू लागला. त्याला काही घर सापडलं नाही, पण त्याला कुणीतरी लांबच्या माणसाने सजेशन दिलं की शहराच्या मध्यभागी एक घर आहे ज्याची किंमतही तुम्हाला फार कमी भेटेल. बाकी शहरामध्ये तुम्ही कोण्याही कोपऱ्यामध्ये घर घ्या, त्या घराची किंमत खूप जास्त असेल, पण तुम्ही हे जर घर घेतलं ना या घराची किंमत फार कमी असेल. पण त्या घराच्या पाठीमागं एक इतिहास आहे, एक गोष्ट आहे. ती गोष्ट ऐकल्याच्या नंतर, ते इतिहास ऐकल्याच्या नंतर घेणं न घेणं ही तुमची मर्जी, पण गॅरंटी मी देतो की ते घर तुम्हाला खूप स्वस्तामध्ये पडेल. त्या माणसाने या माणसाला असं म्हटलं. आता ज्या माणसाला घर घ्यायचं होतं त्याचं नाव आपण तात्पुरतं व्यंकटेश असं ठेवूयात. जो व्यंकटेश होता त्याच्यापाशी भरमाट पैसा होता, फॅमिली होती, ला प्रेम करणारी बायको होती, एक लेकरू होतं आणि हां म्हणजे त्याच्या फॅमिलीमध्ये पूर्णपणे तीन लोकं होते, व्यंकटेश, त्याची बायको आणि त्याचं एक लेकरू. लेकरू जे होतं ते चार वर्षाचं लेकरू होतं आणि व्यंकटेश हा त्याच्या बायकोसोबत सुखी समाधानाने राहत होता. आणि या शहरामध्ये तो आखरीच्या वेळेस आलेला आहे, म्हणजे इथून समोर आता तो ट्रान्सफर घेणारही नव्हता, कायमचा या शहरामध्ये तो नोकरी करणार होता आणि इथंच तो राहणार होता. आणि याला ते घरही सांगितलं की बाबा तिथे तिथं घर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. व्यंकटेश गेला, घर बघितलं आणि ज्यावेळेस व्यंकटेश घर बघू लागला त्यावेळेस त्या घराच्या आजूबाजूला राहणारे माणसं व्यंकटेश येऊन फक्त एकच प्रश्न विचारायचे की तुम्ही घर घेणार आहेत का?
व्यंकटेश म्हणायचं की हो, मी हे घर घेणार आहे. ते माणसं व्यंकटेशच्या तोंडाकडं पाच ते सहा सेकंद बघायचे आणि चुपचाप तिथून निघून जायचे. पण एक माणूस असा होता जो व्यंकटेशच्या जवळ आला आणि त्याला म्हणला की तुम्ही जर एक घर घेत असाल ना तर नका घेऊ. तुम्ही जर एक घर घेतलं तर तुमच्या परिवारामधला एकही माणूस जिवंत राहणार नाही. आता जो व्यंकटेश आहे तो थोडासा धिप्पाड होता आणि मनाने धट होता. त्याला वाटलं की बाबा घर घेण्यासाठी, प्रॉपर्टी घेण्यासाठी जर आपल्याला कमी पैसा द्यावा लागत असेल तर आजूबाजूचे लोकांना जळतातच, म्हणून असा हा एखादा जळकुकडा माणूस असेल आणि तो डायरेक्ट आपल्याला इतक्या लेवलच्या खालच्या लेवलची धमकी देतोय. त्यामुळे व्यंकटेशनं त्याचं म्हणणं ऐकलं नाही आणि ते घराला होकार दिला. कारण व्यंकटेशला पण ते घर आवडलं होतं, त्याच्या बायकोलाही आवडलं होतं आणि त्याच्या मुलालाही आवडलं होतं. आता त्या घराला साफसफाई करण्यासाठी थोडासा वेळ लागणार होता. त्यासाठी व्यंकटेशने आसपासच्या जवळच एक रूम केली आणि त्या रूममध्ये तो राहू लागला. म्हणजे प्लॉट विक म्हणजे घेतला होता भाड्याने एका महिन्यासाठी, तर तिथं तो राहू लागला. आता त्या प्लॉटचा जो माणूस होता, मा मालक होता, त्याला माहीत होतं की या घराची हिस्ट्री काय आहे आणि काय नाही. व्यंकटेश तिथं दहा ते बारा दिवस राहिला. बारा दिवसाच्या नंतर ज्या वेळेस व्यंकटेश तिथून आपलं सगळं सामान घेऊन आपल्या घरामध्ये शिफ्ट होण्यासाठी जाऊ लागला, त्यावेळेस त्याचा मालक म्हणला की अहो, तुमचं तर एका महिन्याचं भाडं घेतलेले आहे आपण आणि तुम्ही अगोदरच जात आहेत, एक महिना किमान राहा तरी, आणि जाताय तरी कुठं तुम्ही, तुम्ही काय दुसरं घर वगैरे बघितले का, की आमच्याकडे काय प्रॉब्लेम झालेली आहे? तर व्यंकटेश म्हणला नाही, त्या दुसऱ्या गल्लीच्या पलीकडून जे घर आहे ना ते घर आम्ही विकत घेतलेलं आहे, तर त्या घरामध्ये आम्हाला राहायला जायचं आहे. ते घर साफसफाई करण्यासाठी इतके दिवस टाईम गेला, साफसफाई झाली, आम्ही तिथं जातोय आणि त्याच कारणामुळे तुम्हाला एका महिन्याचं भाडं काय आम्ही देऊन टाकलं की बाबा अर्धवट असं भाडं घेता येत नाही, देता येत नाही. त्यामुळं व्यंकटेश जसा असा त्याच्या त्या घरमालकाला बोलला ना, त्याच्या घरमालकाच्या अंगाला घाम सुटला, डोक्यामधून घामाचा वगळ बाहेर आला. व्यंकटेश म्हणला की का काय प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे का, तुमच्या पूर्ण शरीराला घाम सुटतोय. तो मालक व्यंकटेशला म्हणला की अहो तुम्ही ते घर का घेतलंय, ते घर जर तुम्ही घेतलं नसेल आणि पूर्ण पैसे दिले नसतील ना तर ते कॅन्सल करा, ती प्रॉपर्टी घेऊ नका, ती प्रॉपर्टी पूर्णपणे शापित आहे. व्यंकटेश म्हणला की छे छे, तसं काही नसतंय, बाकीचे लोक जळतात म्हणून तुम्ही काय जळायले काय, तसं काही नसतंय, ती प्रॉपर्टी आम्हाला आवडलेली आहे, आमच्या खूप मनामध्ये बसलेली आहे आणि आम्ही बाकीच्या गोष्टींवर विश्वास करत नाही, आम्हाला ते घर आवडलं आहे, आम्ही त्या घरात राहणार आणि तिथं राहणार म्हणजे राहणार. मग त्या मालकाच्या घरामध्ये जे राहिले होते तो मालक म्हणला की ते प्रॉपर्टी तुमच्या अगोदर ज्यांनी घेतली होती ते आमचेच नातेवाईक होते आणि त्यांच्यासोबत फार भयानक प्रकार घडलाय बरं का. व्यंकटेश म्हणला की बघा आम्हाला काही सांगू नका, आम्ही ती प्रॉपर्टी घेतली, आम्ही आज तिथं शिफ्ट होणार आहे, तर प्लीज आज काहीही वाईट आमच्या घराबद्दल बोलू नका. असं बोलून व्यंकटेश आपलं सर्व सामान घेऊन आपल्या परिवाराला घेऊन त्या घरामध्ये शिफ्ट झाला. घरामध्ये गेला, देवपाटामध्ये देव ठेवले, देवाचा दिवा लावणारच की वारा सुटत होतो, दिवा लावणारच की वारा सुटत होतं, कळत नव्हतं की देवाचा दिवा लागत का नाही.
पूर्ण घर असं पॅक होतं की त्या घरामध्ये जर खिडकी उघडली नाही तर वारही घुसणार नाही, इतकं घर पॅक होतं. तरीसुद्धा देवासमोरचा दिवा लागत नव्हता. व्यंकटेशची बायको एकदा लावते, दोनदा लावते, तीनदा लावते, लागतच नाही. व्यंकटेशला हाक मारते, व्यंकटेश येतो, व्यंकटेशही ट्राय करतो दिवा लावण्याचा, विझतो दिवा, जसं की कोणीतरी फुकतंय त्या दिव्याला, अशा प्रकारे. मग व्यंकटेश एका पुजाऱ्याजवळ जातो आणि त्याला म्हणतो की आमच्या घराची शांती करायची, सत्यनारायण करायचं आहे आणि आम्हाला म्हणजे जे वास्तुशांती असते ना तसं करायचं आहे आम्हाला. पहिले तर व्यंकटेशचा विश्वास नव्हता की बाबा असं करायला पाहिजे, तरी पण व्यंकटेशला वाटलं की करूयात, कारण की व्यंकटेशचा एक मित्र होता, तो म्हणला होता जर असं काय प्रॉब्लेम होत असेल तर पहिले पूजा कर घराची, नंतर गृह प्रवेश कर. व्यंकटेशने तसाच गृहप्रवेश केला होता. तर मित्राची गोष्ट आठवली, पुजाऱ्याजवळ गेला आणि पूजा करण्यासाठी त्याला घेऊन आला. पूजा वगैरे केली, सगळं झालं. सगळं झाल्याच्या नंतर व्यवस्थित दिवा लागला, व्यवस्थितशीर सगळं सेटल झालं आणि व्यंकटेशला तिथं राहून तब्बल एक महिना झाला. एक महिना झाला त्याला राहून, तरीसुद्धा त्याला काहीच प्रॉब्लेम झाले नाही. आणि तेव्हा मात्र व्यंकटेशला खात्री पडली की या घरामध्ये काहीच होत नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीत आणि मी या घरामध्ये बरं झालं आलो, मी ही प्रॉपर्टी घेतली, मला स्वस्तामध्ये भेटली. आणि जर आजूबाजूच्या लोकांचं जर मी ऐकलं असतं तर आज मला ही चांगली प्रॉपर्टी भेटली नसती, कारण की महिनाभर काहीच झालं नव्हतं. पण आता जे होणार होतं ना ते व्यंकटेशला अजिबात माहीतच नव्हतं. त्याने स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की असं काहीतरी माझ्यासोबत होऊ शकतं. ते जे घर होतं ना त्या घराच्या समोर एक गार्डन टाईप एरिया होता. एक बंगई असते ना, बंगई टाईप एक झोका बांधलेला होता आणि त्या झोक्याच्या साईडला एक छोटासा टेबल होता. स्टूल असतो ना आपला चार पायाचा स्टूल, मेकॅनिकल पशी म्हणजे मेकॅनिकच्या दुकानामध्ये असतात बघ गाडी दुरुस्त करताना, तशा टाईपचा स्टूल होता. आणि तो स्टूल काय फार मोठा नव्हता, फक्त असा एवढा एवढा होता, म्हणजे असं एक खालून एक छोटीशी पायरी आणि वरी एक ते स्टूल होता. डायरेक्ट तिथंच असा पूर्णपणे बनवलेला लोखंडाचा तो स्टूल होता. आता तो जो स्टूल आहे ना तो एकमेव अशी गोष्ट होती ना त्या घरामध्ये की तिथूनच सगळं काय चालू होत होतं आणि इथपर्यंत जाऊन थांबत होतं की पूर्ण त्या घरी घरामधले जो परिवार आहे तो मरत नाही तोपर्यंत. एक महिना सगळं सुरळीत चाललं. व्यंकटेशही निश्चित झाला, त्याची बायकोही निश्चित झाली, त्याचं लेकरूही भरपूर भरमसाठ खेळायला लागलं. पण एका महिन्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये जरा विचित्र गोष्टी व्हायला लागल्या. व्यंकटेशच्या भिंतीवरच्या ज्या फ्रेम आहेत, ज्या म्हणजे आपण हां त्या फ्रेम ज्या आहेत त्याच्या उलट्या व्हायला लागल्या. अशा रात्री गोल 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 फिरायला लागल्या सगळे झोपल्याच्या नंतर. एकदा काय होतं, व्यंकटेशला कुठंतरी बाहेर जायचं काम येतं, तर व्यंकटेश आपल्या बायकोला फोन लावतो आणि तिला म्हणतो की गायत्री, मी थोडासा बाहेर जातोय, तर आजची रात्र मी येऊ नाही शकणार. त्याची बायको म्हणली हा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, कारण की व्यंकटेश याच्या अगोदरही बाहेर गेला होता.
मग गायत्री एकलीच रात्री होती तिच्या घरामध्ये पूर्ण. रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजलेले होते. तिचं लेकरू झोपत नव्हतं, गायत्रीला झोप येत होती, तिचं जे लेकरू होतं ते मोबाईल बघत होतं आणि हिलाही झोप येत नव्हती. मग दोघंजणं त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले होते. तर किचन रूममधून एक आवाज आला की जसं काचाचा ग्लास वगैरे फुटतो ना तशा प्रकारचा गायत्रीच्या कानावर एक आवाज आला. हिला वाटलं की मांजर वगैरे घुसलं काय की घरात. ती उठली, सगळे लाईट टाकते, बेडरूमच्या बाहेर येते, किचन रूममध्ये जाते, बघते तर त्या किचन रूममध्ये जितके पण काचाचे ग्लास होते ते पूर्ण ग्लास खाली पडलेले होते आणि सगळ्या ग्लासाचे तुकडे तुकडे झालेले होते. आणि जे काच खाली पूर्ण सांडलेले होते, पडलेले होते, त्याच्यावर लाल रक्त सांडलेलं होतं आणि त्या रक्तांवर थोडं थोडं मांसाचे असे छोटे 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 तुकडे सांडलेले होते आणि त्याच्यावर माशा गुणगुणत होत्या पूर्ण त्या किचन रूमने. गायत्रीने पाहिलं, गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकली. गायत्री जोरात ओरडली, इतक्या जोरात ओरडली की तिचं ओरडणं तिच्या लेकरानं ऐकलं आणि तिचं लेकरू रूमच्या बाहेर आलं पळत पळत आईपाशी आणि आईच्या कमरेला पकड, आई काय झालं, का ओरडतेस तू, आई काय झालं. गायत्रीनं आपले डोळे बंद करून जोरात ओरडायला लागली. तिला जाणवलं की आपलं लेकरू आलंय, आपल्याला पकडलंय त्याने. गायत्रीने हळूवार डोळे उघडले, लेकराकडे बघितलं आणि किचन रूममध्ये बघितलं तर पूर्ण किचन रूम साफ. तिथं एकही रक्ताचा कण नाही, ना मांसाचा तुकडा नाही, ना एकही माशी. आता तिच्या त्या घरामध्ये जे वर लटकवलेलं झुंबर होतं ते झुंबर अचानक असं चमचम चमचम चम करायला लागलं, म्हणजे लाईट यायला चालली यायली चालली यायली चालली आणि अचानक पूर्ण घरातली लाईट गेली, पूर्ण काहीच कुठंच काही दिसत नव्हतं. गायत्रीनं आपला मुलगा आपल्या हातामध्ये धरलेला होता. पूर्ण घराने बघू लागली लाईट कधी येईल कधी येईल, एका जागेवर उभी आणि ती त्या हॉलमध्ये उभी होती आणि त्या हॉलमधून तिला आपल्या मेन दरवाजातून बाहेरचा परिसर दिसत होता. मग तिनं ठरवलं की आपण बाहेर जाऊन उभं राहायचं जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत. आता एवढ्या मोठ्या घरामध्ये जर बाई एकली असेल तर तिला भीती वाटणारच ना. घरामध्ये पूर्ण गडूप अंधार असला आणि बाहेर जर थोडाफार प्रकाश असला तर त्याला वाटणारच की आपण थोडं बाहेर जाऊन उभं राहूयात. तर गायत्री आपल्या मुलाला घेते आणि थोडं बाहेर जाते, उभं राहते बाहेर जाऊन प्रकाशाला. बाहेरचा लाईट चालू होता, घरातलीच लाईट गेली होती. तर ते जे स्टूल होतं ना, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की स्टूल होता त्यांच्या गार्डनमध्ये, त्या स्टूलकडे गायत्रीचं लक्ष गेलं. तर त्या स्टूलवर एक महिला बसलेली होती जिने साडी घातली होती आणि ती तिचे केस विचरत होती पूर्ण. तिच्या साईडला एक डब्बा होता, आपल्या तेलाचा डब्बा कसा असतो तशा प्रकारचा डब्बा होता. त्या डब्याच्या साईडला एक छोटीशी डब्बी पडलेली होती आणि गायत्री इथून त्या बाईला बघतीये, एकदम निवांत रिलॅक्स त्या स्टूलवर बसलेली आहे. एक पाय खालच्या याच्यावर पायरीवर ठेवलेली, वर बसलेली आणि एक पाय असा लांब केलेला आणि आपले केस असे विचरती हळूहळू हळूहळू हळूहळू.
गायत्री त्या बाईकडे बघते. गायत्रीला पहिले तर काही असं सुचत नाही की ती बाई या टायमाला तिथं बसली आहे का, आणि ती केसंसुद्धा विचारतीये. तिला थोडंसं वेगळं वाटलं, विचित्र वाटलं. गायत्री आपल्या मुलाच्या हाताला घट्ट पकडते आणि हळूहळू त्या बाईकडे जाते, कारण की कोणाला वाटतं ना आमच्या गार्डनमध्ये, आमच्या एरियामध्ये, म्हणजे आमच्या मालकीच्या जमिनीवर कुणी जर काही करत असेल तर जाऊन विचारणं आपलं काम आहे. तसं गायत्रीला वाटलं की जाऊन विचारावं. तिला थोडी थोडी भीती वाटू लागली, पण तिने हिंमत केली तिच्यापाशी जाण्याची. ती जवळ गेली, आपल्या मुलाचा हात घट्ट पकडलेला होता आणि गायत्रीनं विचारलं, काय हो, तुम्ही आमच्या घराच्या परिसरामध्ये काय करतायत आणि या टायमाला? उठा इथून, जा तुम्ही तुमच्या घराकडे जा, इथं नका थांबू, अशी गायत्री म्हणली. ती बाई विचारता विचारता असं गायत्रीकडे बघते. गायत्रीचा काळजाचा जो ठोका आहे ना तो असा एकदम ठाप कर मोठा झाला आणि थांबला. कारण की त्या बाईने जेव्हा गायत्रीकडे पाहिलं त्यावेळेस त्या बाईचा अर्धा चेहरा जळालेला होता, अर्धे हाडकं उघडे दिसत होते तिचे आणि त्या अर्ध्या हाडकामधून माशा बाहेर होत्या, त्या जात होत्या आणि ती तिच्या डोक्याची केस विचरत होती. आणि बघता बघता ती जी बसलेली महिला आहे ती गायब होते, पण गायत्री एकाच जागेवर उभी. तिच्या काळजाचा ठोकाही चालत नव्हता, तिला काही ऐकूही येत नव्हतं आणि काही दिसतही नव्हतं. ती महिला ज्या जागेवर बसलेली गायत्रीला दिसली होती, गायत्री त्याच जागेवर बसली आणि आपल्या जे चार वर्षाचा मुलगा आहे तो आपल्या मांडीवर घेऊन बसला. जी बाजूला एक कॅन होती ती कॅन घेतली, त्या कॅनचं झाकण उघडलं आणि आपल्या आणि आपल्या मुलाच्या अंगावर टाकलं. ते होतं रॉकेल. आणि त्या कॅनच्या शेजारी पडलेली डबी घेतली, डबी होलडी आणि स्वतःला पेटवून घेतलं. गायत्री आणि गायत्रीचा मुलगा त्या स्टूलवर बसल्या जागी जळून राख झाली. तिच्या तोंडातून एकही आवाज निघाला नाही, नाही तिच्या मुलाच्या तोंडून. काय झालं काय नाही देव जाणे. त्या गार्डनमध्ये एवढा जाळ बघून आजूबाजूचे शेजारी पाजारी सगळे जागे झाले. त्यांना वाटलं की आता यांचा कार्यक्रम झालाय. त्यांना वाटलं की सगळं काय संपलंय, कारण की यांना माहीत होतं की इथं काय होतंय आणि काय नाही. आणि ही गोष्ट त्यांच्यासाठी नवीन होती की बाबा बाहेर येऊन एका फॅमिलीसोबत असं झालंय. याच्या अगोदर जितक्या पण फॅमिल्या त्या घरामध्ये राहत होत्या त्या सगळ्या फॅमिल्या घरामध्येच मरण पावल्या होत्या. पण ही बाई एकमेव अशी होती जी की या स्टूलवर येऊन इथं मेली होती. आणि खरं तर या स्टूलवरच एक श्राप होता, जे पण इथं बसल ना त्या त्याच माणसाच्या हातून आतापर्यंत घरातल्या सर्व फॅमिली मेंबरचा जीव जायचा. पण यावेळेस पहिल्यांदा त्या स्टूलवर कुणीतरी बसून स्वतःचा जीव घेतला होता. आता आजूबाजूच्या लोकांनी बघितलं, ती जळतीये, पडतीये, मेलीये, राख झाली आहे तिची सगळी. तिच्या नवऱ्याला फोन लावतात, व्यंकटेशला. व्यंकटेश फोन उचलतो, हॅलो. आजूबाजूचे लोक म्हणतात की सर तुम्ही कुठं आहेत? व्यंकटेश म्हणला की मी थोडासा बाहेरगावी होतो, काय झालं? जो काही तिथं काय प्रकार झालेला आहे ना तो सगळा व्यंकटेशला सांगतात. व्यंकटेशला घाम सुटला, त्याला काय कळावं काय करावं आणि काय नाही काय सुचत नव्हतं.
तो तळका पळ सुटला. कसा बसा तो उठला, गाडीमध्ये बसला, गाडी स्टार्ट केली आणि आपल्या घराकडे जेवढ्या स्पीडमध्ये निघता येईल तेवढ्या स्पीडमध्ये निघाला. अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचला आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचल्याच्या नंतर व्यंकटेशला पुन्हा एक कॉल आला. व्यंकटेशने तो कॉल उचलला, रिसीव्ह केला. रिसीव्ह केल्याच्या नंतर तिकडून त्याला त्याच्या बायकोचा आवाज आला. त्याची बायको म्हणते, कुठं आहात तुम्ही? व्यंकटेश आपल्या गाडीला ब्रेक मारतो, कारण की त्याला त्याच्या बायकोचा आवाज स्पष्ट ऐकू आला ना, कुठलाही त्रास नाही दिसला त्याला, एकदम चांगल्या पद्धतीने. व्यंकटेश म्हणतो की काही प्रॉब्लेम झाली आहे का? त्याची बायको म्हणते नाही. व्यंकटेश म्हणतो की मला शेजाऱ्यांचा फोन आला होता. त्याची बायको म्हणते काय झालं, काय म्हणले शेजारी? व्यंकटेश म्हणला की असं असं झालं, तू बाहेर गार्डनमध्ये आलीस, स्टूलवर बसली, स्वतःला पेटवून घेतलं, आपल्या लेकरालाही पेटवून घेतलं आणि तू मेलीस. व्यंकटेशची बायको हसते आणि हसल्याच्या नंतर व्यंकटेशला म्हणते की काय हो तुम्ही किती किती येड्यासारखं वागायले, आता मी कशी मरू शकेल? व्यंकटेश म्हणला की तू अशी का बोलतीस, हे खरं आहे का नाही खोटं ते सांग तर. व्यंकटेशची बायको म्हणते बघा, मी जर तिथं असली असते तर मी मेले असते, मी तिथं नाहीयेस ना. व्यंकटेश म्हणला की तिथं नाहीयेस, मग मग कुठं आहेस कुठं तू? व्यंकटेशची बायको तिकडून म्हणते मी तर तुमच्या सोबत आहे, तुमच्या गाडीमध्ये आहे. व्यंकटेश हळूवार मागं वळून बघतो तर मागं त्याची बायको आणि त्याचं लेकरू पूर्णपणे जळालेले आणि अचानक व्यंकटेशच्या गाडीला आग लागते. व्यंकटेश त्याची गाडी तिथंच जळून राख होते आणि या घराने अजून एक परिवार गिळलेला असतो. तर ही होती स्टोरी. स्टोरी जर थोडी जरी भीतीदायक वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.